भाजपचे नेते अतुल भातखळकर आता आपल्या बरोबर आहेत. भातखळकरजी, सेनेनं निर्णय घेतलाय, आता शिव भाजपची काय भूमिका?
नाही, मुळात शिवसेनेने निर्णय काय घेतला अजून अधिकृतरित्या जाहीर झालेला नाहीये, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे की त्या त्या ठिकाणचं स्थानिक नेतृत्व जे असतं त्या या संदर्भ युतीच्या संदर्भातला निर्णय घेतात.
हम्म हम्म हम्म
आमची दिशादर्शन जे स्पष्ट आहे की कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्याशी युती करायची नाही, अन्य कुठल्याही पक्षांशी युती म्हणजे शिवसेना जो आमचा नैसर्गिक मित्र आहे त्यांच्याशी युती करण्याकरता परमिशन घ्यायची गरज नाही, असा आमचा निर्णय आहे.
हम्म हम्म भातखळकरजी, शिवसेनेची मात्र अशी भूमिका आहे किंवा भावना आहे त्यांची की भाजप बरोबर गेल्याने आपल्याला फायदा होत नाही. गेल्या निवडणुकीत जे झालं त्यानंतर त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या या प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळतात.
आणि आता कुठली गेली निवडणूक मला माहित नाही, तुम्ही म्हणताय ती विधानसभेत तर आम्ही समोरासमोर लढलो, विधानसभेत ते आमच्या बरोबर नव्हतेच ना, आम्ही समोरासमोर लढलो आणि त्यात आमच्या जागा जास्ती आल्या, त्यामुळे समोरासमोर राहिल्यामुळे त्यांचं नुकसान झालेलं आहे, हे उघडच आहे.
विधानसभेतच, विधानसभेबद्दल.
आणि त्याच्यानंतर ज्या महानगरपालिकेच्या अनेक निवडणुका झाल्या त्या ठिकाणी ठिकाणी आमची आम्ही युती म्हणून लढलो, काही ठिकाणी युतीशिवाय लढलो, संभाजीनगरला युती म्हणून लढलो, बदलापूर अंबरनाथला युतीशिवाय लढलो, नवी मुंबईत युती करून लढलो, कल्याण डोंबिवलीला युतीशिवाय लढलो.
हम्म हम्म
त्यामुळे मला असं वाटतं की आमचा निर्णय हा त्यातला पॉलिसी डिसिजन आहे की त्या त्या लेवल स्तरावरचं जे भारतीय जनता पार्टीचं युनिट आहे ते युनिट या संदर्भातला निर्णय करेल.
हम्म
शिवसेनेने जर का असा एकत्रित निर्णय घेतला असेल तर गोष्ट वेगळी, अदरवाईज आतापर्यंतची पद्धत ही आहे की त्या त्या पातळीवरचे नेते आपापसात बसतात आणि त्यांना युती करणं आवश्यक वाटलं ते करतात.
हम्म हम्म महापालिकेत हेच होणार की काही वेगळं चित्र पाहायला मिळेल?
नाही, मुंबई महानगरपालिकेचं सुद्धा आमचं मुंबईचं जे युनिट आहे ते युनिट या संदर्भात विचार करेल आणि त्या संदर्भातला निर्णय ते योग्य वेळेला करतील.
हम्म
आता त्याच्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. We will cross the bridge when we come to it. युती होऊ शकते आणि त्यातला जो काही निर्णय असेल तो मुंबई भारतीय जनता पार्टी करेल.
हम्म मात्र ज्या पद्धतीने भाजप आरोप करतोय शिवसेनेवरती भ्रष्टाचाराचे, त्यानंतर असं वाटतंय युती होईल?
मी म्हटलंय की भ्रष्टाचाराचे आरोप हा एक वेगळा विषय आहे आणि त्याच्या संदर्भातली भूमिका भारतीय जनता पार्टीने स्पष्ट केलेली आहे.
हम्म हम्म
आणि आता तर आरक्षण पडून डिलिनिएशन झालेलं आहे, अजून सजेशन ऑब्जेक्शनची मुदत संपायची आहे, ती झाल्यानंतर फायनल वॉर्डांच्या बाउंड्रीज या निवडणूक आयोगाकडनं जाहीर केल्या जातील.
हम्म हम्म
त्याच्यानंतर पक्ष सर्वच पक्ष आपापला विचार करतील आणि त्याचप्रमाणे मुंबई भारतीय जनता पार्टी विचार करेल आणि या संदर्भातला निर्णय करेल.
मात्र यामध्ये शिवसेना आणि भाजपशी अशी काही स्ट्रॅटेजी आहे का की दोन पक्षांनी ज्यांची युती आहे त्यांनीच एकमेकांच्या समोर उभं राहायचं, त्यांनीच विरोधक व्हायचं आणि नंतर विरोधकांना संधीच द्यायची नाही, अशी काही स्ट्रॅटेजी आहे?
मला असं वाटतं की अशी काही स्ट्रॅटेजी असण्याचा काही मुद्दा नाही. अशी स्ट्रॅटेजी असती तर प्रत्येक ठिकाणी आम्ही समोरासमोर लढलो असतो.
मग तसं असतं तर आम्ही संभाजीनगरला युती नसती केली, नवी मुंबईत युती नसती केली. त्यामुळे अशी काही स्ट्रॅटेजी नाहीये. त्या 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 युनिटची राजकीय परिस्थिती, संघटनात्मक दोन्ही पक्षांची परिस्थिती, त्या ठिकाणच्या नेतृत्वाची मानसिकता याच्यावर हे निर्णय साधारणतः आम्ही केले करतो.
हम्म. भाजप काय निर्णय घेणार आहे?
मी म्हणून मी म्हटलं की हा निर्णय मुंबई भारतीय जनता पार्टी करेल आणि भारतीय जनता पार्टी ही सामूहिक नेतृत्वावर विश्वास ठेवणारी पार्टी आहे. त्याच्यामुळे याची एक प्रक्रिया असेल, ती प्रक्रियेला आम्ही योग्य त्या वेळेला सुरुवात करू आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या संदर्भात आमचा निर्णय आम्ही जाहीर करू.
ठीक आहे भातखळकरजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही एबीपी माझाकडे सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर भाजपचं म्हणणं आहे की अजून आमचा निर्णय झालेला नाहीये, सामूहिक रीतीने हा निर्णय घेतला जाईल आणि हा निर्णय झाल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू. मात्र शिवसेनेच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना स्वबळावर लढणार आहे.